गुरुवारी रात्री कोसळलेल्या सीएसएमटी पुलाच्या दुर्घटनेमागील धक्कादायक माहिती हाती आलेली आहे. कसाब पुलाच्या दुरुस्तीसाठी एकशे सतरा कोटी मुंबई महापालिकेनं मध्य railway ला दिले होते, पण हे एकशे सतरा कोटी कुठे जिरले, कुठे गडप झालेत हे अद्याप कोणालाही कळालेलं नाही. पैसे अडवा पैसे जिरवा असंच पुलाच्या बाबतीत घडलंय का असा प्रश्न आता पडल्या वाचून राहत नाहीये.
पुलाच्या दुर्घटनेनंतर धक्कादायक खुलासा. दुरुस्तीच्या यादीतून गायब झाले कसाब पुलाचे नाव. पुलाच्या दुरुस्तीसाठी आलेले एकशे सतरा कोटी गेले कुठे? रस्त्याच्या खड्ड्यांनी खाल्ले की हवेत उडाले? सीएसएमटी पुलाच्या दुरुस्तीचे पैसे खाल्ले तरी कुणी? सीएसएमटी पूल कोसळून एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल सहा लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. हा पूल धोकादायक होता हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. अंधेरी railway स्थानकावरील गोखले रोडचा पूल कोसळल्यानंतर मुंबईतील सर्व धोकादायक पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलं होतं. त्यात सीएसएमटी म्हणजेच कसाब पुलाचाही समावेश होता. अंधेरीमधील पुलाच्या दुर्घटनेनंतर I I टीनं मुंबई महापालिका क्षेत्र, railway पूल असे मिळून चारशे पंचेचाळीस पुलांचे एकत्रित ऑडिट केलं होतं. त्यात कसाब पुलाचाही समावेश होता. तिथं काही दुरुस्त्या सुचवल्या होत्या. या पुलाच्या दुरुस्तीसाठी मुंबई महापालिकेने मध्य railway ला एकशे सतरा कोटी रुपये दिले होते. मग हे एकशे सतरा कोटी रुपये गेले कुठे हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. हे पैसे खाल्ले कोणी? या पुलाची दुरुस्ती वेळेवर का झाली नाही? दुरुस्ती सुचवण्यात आली होती तरी हा पूल रहदारीसाठी का खुला ठेवण्यात आला होता? असे एक नव्हे तर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मुंबईकरांचा जीव घेणाऱ्या संबंधित कडक कारवाई होणं आवश्यक आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.